कशा आहात? आज आपण मटकीची थोडं रस्सा टाईप भाजी बघणार, ती पण कुकरमध्ये बघायची आपल्याला. झटकीपट रेसिपी आहे आपली. त्यासाठी मी तुम्हाला दाखवते. थोडंसं ओला खोबरं आहे, थोडंसं घेतलेलं ओला खोबरं, 4 लसूण, 2 मिरच्या, थोडंसं आलं, थोडंसं कांदा घेतला, म्हणजे अर्धा कांदा घेतला मी, थोडीशी कोथिंबीर. तर हे मिश्रण आपण वाटून घेऊया. आता आपलं हे मिश्रण वाटून झाले. जे आपण स्वयंपाकासाठी वापरतो ना तो तेल घ्यायचं, व्यवस्थित आपलं की त्याच्यामध्ये राई टाकायची, त्याला व्यवस्थित तडतडून द्यायचं आपल्याला. ही झटकीपट रेसिपी सिंगल मुलं किंवा मुली राहत असतील त्यांच्यासाठी खरंच चांगली रेसिपी आहे. झटकीपट होणारी आहे. कॉलेजला जाणाऱ्या मुली असतात किंवा मुलं असतात, असे राहतात पेंगेट म्हणून, त्यांच्यासाठी खूप छान रेसिपी आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे ही. राई व्यवस्थित तडतडते, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग, मिरच्या उभ्या कापलेल्या 2 उभ्या कापलेल्या आहेत, 2च आहेत, थोडासा कढीपत्ता, थोडासा कांदा, एक कांदा कापला होता, थोडासा मी वाटायला घेतला आणि थोडासा मी याच्यामध्ये फोडणीसाठी घेतले आणि एक छोटा टॅमॅटो घेतला. थोडंसं परतवून घ्यायचं आपल्याला. त्यासाठी लवकर शिजायला पाहिजे म्हणून थोडंसं आपण मीठ टाकून घ्यायचं. थोडंसं हे कांदा आणि टॅमॅटो आपलं पटकन शिजून घेईल. मी एक टॅमॅटोमधलं थोडंसं अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी असं काढलेलं आहे मी, बाकी मी हे वाटायला घेतलेलं आहे मटकीच्या भाजीला. तुम्ही अगदी मिसळ बोला, अगदी कंटाळा आला असेल चपातीला तर तुम्ही ते पाव आणून खाल्लं तरी चालेल. ते कांदा थोडा परतून झाला की आपण जे वाटण आता केलं ते वाटण घ्यायचं परतवून. तर हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं, अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवायचं आहे. थोडा वेळ गॅस मोठा करायचा आणि परतवायचं.
भेटलं ना कुलदीपला, भेटलं ना, दिलं त्याला मी कॉन्टॅक्ट.
आपला ओला वाटण आता व्यवस्थित परतून झाले. त्याच्यामध्ये आपण आता सुके मसाले टाकून घेणार आहे. मिरची पावडर 1 चमचा, 1 चमचा धनिया पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद आणि 1 चमचा गरम मसाला. आता याला परत एकदा परतून घ्यायचं आपण. परतवत असताना थोडंसं जो आपण वाटण वाटलेलं होतं त्याचं पाणी राहिलं आहे ते ओतायचं आणि याला व्यवस्थित परत एकदा परतून घ्यायचं. सगळे मसाले आपले शिजले पाहिजेत. आता हे परतून झालं आपलं. आता याच्यामध्ये मटकी जेवढी तुम्हाला मटकी पाहिजे तेवढी टाकायची. आता आम्ही 5 माणसं आहोत, 5 माणसाच्या हिशोबाने मी मटकी टाकते. तर आता मोठ्या गॅसवरती एकदा परतवून घ्यायची व्यवस्थित.
हा, झोपी नाही करायचं तुला मला? हा, झोपी झोपी नाकाला का बघा तुला? हा, टाइमपास करायचं का मला?
तर याच्यामध्ये आपण पहिलं मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजे आपण मीठ टाकून घ्यायचं. आणि आता गरम पाणी ओतायचं याच्यामध्ये. जशी आपल्याला भाजी पाहिजे तशी आपण पाणी ओतून घ्यायचं. त्याला एक उकळ येऊन देऊया. थोडंसं गूळ टाकायचं. गुळाने थोडीशी चव चांगली येते. आता आपल्या ह्याच्याला मटकीच्या भाजीला व्यवस्थित उकळ आलेली आहे. कुकर लावून घेऊया. आणि आता छोटा कुकर आहे तर पटापट शिट्ट्या होतात, म्हणून मी 3 ते 4 शिट्ट्या काढणार याच्यामध्ये. आता मी कुकर खोलते. आपण गॅस लावून घेऊया खाली. मस्त पातळ आमटी. याच्यामध्ये तुम्हाला जर अजून पातळ करायची असेल तर तुम्ही आपण पाणी ओतू शकतो. याच्यात थोडंसं मला मीठ कमी वाटतं म्हणून मी
घेतलं पण नाही पाहिजे, त्याला आता माझ्या मित्रांना 2 दिवसांनी माझ्या मित्राचं त्याला माझा एक मित्र
थोडंसं मीठ अजून पावाबरोबर अजून थोडंसं आळणी लागेल.
थोडा
आता आपण मीठही टाकलं. आपली रेसिपी तयार आहे खाण्यासाठी.
मुंबईत येतो तेच म्हणतोय तुमचा
मटकीची आमटी बोला, मिसळ बोला, काहीही बोला, खूप छान होते. वरती थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण. आता ही आपली मटकीची आमटी तयार आहे, मिसळ तयार आहे, सगळं काही आपलं तयार आहे खाण्यासाठी. तुम्हाला नक्की आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.